नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, ठाणे जिल्ह्यामध्ये गटक संवर्गातील सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जाहिरात निघालेली आहे विविध पदांसाठी. आपण ते विस्तृत स्वरूपात जाहिरात पाहूया. मित्रांनो, नेहमी आपल्या चॅनलवरती शिक्षक भरती असो किंवा मेगा भरती असो, महत्त्वाचे अपडेट्स आपण नेहमी टाकत असतो. या महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळण्यासाठी मित्रांनो, नोटिफिकेशन समजण्यासाठी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओची खाली लाल रंगातील असलेल्या सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर येणारे बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे नवीन अशी मेगा भरतीविषयी जाहिरातची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत फ्रीमध्ये मिळेल. चला तर मित्रांनो, आपण ही जाहिरात विस्तृत स्वरूपात पाहूया. मित्रांनो, या जाहिरातीसाठी बघा आपल्याला अर्ज हा ऑनलाईन करायचा आहे. सर्वात पहिली महत्त्वाची सूचना, आपण हा अर्ज 24 फेब्रुवारी 2019 पासून रात्री 10 वाजल्यापासून करू शकतो ते 10 मार्च 2019 पर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने करू शकतो. मित्रांनो, टपालाद्वारे किंवा कुरिअरने या ठिकाणी अर्ज स्वीकारला जाणार नाही. वेगवेगळ्या पदांसाठी मित्रांनो जाहिरात निघालेली आहे. संवर्गणी आहे, भरावाच्या पदांचा तपशील आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. तुम्ही स्क्रीन या ठिकाणी पॉज करून, व्हिडिओ पॉज करून मित्रांनो ती संवर्गणी आहे माहिती पाहू शकता जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर. मित्रांनो, जे या आरोग्य विभागामध्ये अर्ज करणार आहेत त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. जे मात्र या विभागामध्ये अर्ज करणार आहेत त्यांनी हा व्हिडिओ पॉज केला तरी किंवा नाही बघितलं तरी या ठिकाणी चालणार आहे. बघा, पदाचे नाव आहे गृहवस्त्रपाल, या ठिकाणी एक जागा आहे फक्त. नंतर भांडार आणि वस्त्रपाल, मित्रांनो खूप मोठी जाहिरात आहे, संपूर्ण या ठिकाणी वाचून दाखवणं शक्य होणार नाही, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होईल आणि महत्त्वाची माहिती या ठिकाणी मिस होऊ शकते, त्यामुळे आपण फास्ट घेऊया. भांडार आणि वस्त्रपालसाठी 0 जागा आहेत. त्यानंतर प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, वेतन श्रेणी तुम्हाला या ठिकाणी वरती स्क्रीनवर दिसत आहे, 8 जागा आहेत. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी मित्रांनो या ठिकाणी ब म्हटलेलं आहे, वेगवेगळे या ठिकाणी वैज्ञानिक अधिकारी पदं आहेत. ग्रेड पे आणि वेतन श्रेणी आपल्या समोर आहे, फक्त 4 जागा आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक 5200 ते 20,200 वेतन श्रेणी आहे, मात्र 0 या ठिकाणी सॉरी 13 जागा आहेत मित्रांनो. यासाठी बघा प्रयोगशाळा सहाय्यकासाठी 13 जागा आहेत. आणि नंतर क्ष-किरण वैज्ञानिक अधिकारी मित्रांनो या ठिकाणी बघा 10 जागा आहेत. रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी यांच्यासाठी 2 जागा आहेत. त्यानंतर ब मित्रांनो रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी यांच्यासाठी जागा नाही आहेत, 0 जागा आहेत. औषध निर्माण अधिकारी 23 जागा आहेत आणि पगारही या ठिकाणी चांगला आहे. शिक्षकांच्या धर्तीचा पगार त्या समांतर असणारा पगार आहे मित्रांनो, 5200 ते 20,200 28,000 ग्रेड पे. आहार तज्ज्ञ 2 जागा आहेत फक्त, ग्रेड पे आणि वेतन श्रेणी आपल्या समोर आहे. ECG तंत्रज्ञाची मित्रांनो जागाच नाही आहे. दंत यांत्रिकी वेतन श्रेणी आपल्यासमोर आहे, मात्र जागा नाही आहे. डायलिसिस तंत्रज्ञ जागा नाही आहेत. अधिपरिचारिका 11 जागा आहेत, सॉरी 121 जागा आहेत मित्रांनो. अधिपरिचारिका पेमेंटसुद्धा खूप चांगलं आहे, 9,300 ते 14,800 आणि 4200 ग्रेड पे पेमेंट खूप चांगलं आहे मित्रांनो. जागाही भरपूर आहेत, 121 जागा आहेत. तुम्ही या ठिकाणी संवर्गानुसार माहिती ही पाहू शकता. व्हिडिओ पॉज करून ही सर्व माहिती त्यानुसार मित्रांनो अर्ज करायचा आहे. नंतर ब अधपरिचारिका 121 जागा, पुन्हा या ठिकाणी 121 जागा आहेत. नंतर दूरध्वनी चालक 5 जागा आहेत. मित्रांनो यासाठी नक्की तुम्ही अर्ज करा, नोकरी लागू शकते. बघा आरोग्य विभागामध्ये पात्रता अत्यंत सोपी आहे, पात्रता एवढी अवघड नाही आहे. काही काही पदांसाठी 10वी पास फक्त पात्रता आहे. वाहन चालक 10 जागा आहेत. शिंपी 3 जागा आहेत. नळ कारागीर 3 जागा आहेत. सुतार 2 जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर सार्वजनिक आरोग्य परिचारिका जागा नाही आहेत, त्यासाठी बालरुग्ण परिचारिका त्यासाठी सुद्धा जागा नाही आहेत मित्रांनो. जागा नसताना सुद्धा त्याने या ठिकाणी तक्ते मात्र दिलेले आहेत. बऱ्याच पदांसाठी जागा या उपलब्ध नाही आहेत. आपण फक्त ज्या पदांसाठी जागा आहेत ते मात्र या ठिकाणी पद आपण पाहणार आहोत. अभिलेखापालासाठी फक्त 1 जागा आहे मित्रांनो. कनिष्ठ लिपिकासाठी 1 जागा आहे. त्यानंतर वीजतंत्री 1 जागा आहे. सहाय्यक परिचारिका प्रसाविका 18 जागा आहेत मित्रांनो. 5200 ते 20,200 आणि 2400 ग्रेड पे. वरिष्ठ लिपिक एकूण जागा 15 आहेत मित्रांनो. यानंतर बघा आता आपण महत्त्वाची माहिती म्हणजे यामध्ये शैक्षणिक अर्हता व अनुभव. गृहवस्त्रपालासाठी फक्त 10वी पास पाहिजे, नंतर तुम्हाला अनुभव पाहिजे. भांडार आणि वस्त्रपालसाठी पण सुद्धा 10वी पास पाहिजे आणि तुम्हाला अनुभव पाहिजे. या ठिकाणी बघा प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी 70% विज्ञान, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 70%. बघा तुम्ही भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र किंवा जीवशास्त्र, प्राणीशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र यांच्यासह विज्ञान विषयामध्ये पदवी धारण केलेली असेल, परंतु हाफकिन संस्था किंवा मान्यताप्राप्त संस्थेची वैद्यकीय प्रयोगशाळा तंत्रज्ञानामधील पदव्युत्तर पदविका BSc बघा जे असतील त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. आणि पुणे विद्यापीठाचा जर जैववैद्यकीय तंत्रज्ञान अभ्यासक्रम जर तुम्ही केला असेल किंवा ते समतुल्य पदवी जर धारण केली असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. वैज्ञानिक प्रयोगशाळा अधिकारी 30% ठिकाणी ज्यांचे वय 30 वर्षापेक्षा अधिक नसेल आणि 180पेक्षा कमी नसेल एवढ्या दिवसांकरता वरिष्ठ कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम जर केलेलं असेल प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणून, तर अशा उमेदवारांची बघा बाबतीत कमाल वयोमर्यादा 40 वर्षापर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे. मित्रांनो ही सर्व पदांसाठीची पात्रता आहे, तुम्हाला जर व्यवस्थित जाणून घ्यायची असेल तर बघा मित्रांनो या व्हिडिओची जे व्हिडिओ आपण बनवत आहोत, जे आता डॉक्युमेंट्स आहेत, जी जाहिरात आहे, ती जाहिरातीची लिंक मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी पाहायला मिळेल. तुम्ही त्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन व्हिडिओच्या खाली बघा बाण आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन या जाहिरातीच्या लिंकवर क्लिक करा. तुमच्या मोबाईलमध्ये ही संपूर्ण जाहिरात या ठिकाणी डाउनलोड होईल आणि तुम्हाला या ठिकाणी पात्रता पाहायला मिळेल. नक्कीच या ठिकाणी अर्ज करा मित्रांनो. यानंतर सरळ सेवा भरती प्रक्रियेसंदर्भातील सविस्तर जाहिरात आरोग्य विभागाच्या आपल्याला या संकेतस्थळावर मित्रांनो पाहायला मिळणार आहे. बघा www.mahapariksha.gov.in यावरही मिळणार आहे. त्याचबरोबर arogya.maharashtra.gov.in यावरही आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर विहित ऑनलाईन पद्धतीने भरलेले अर्ज व परीक्षा शुल्क ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही टपालाने या ठिकाणी अर्ज पाठवू नका आणि भरती प्रक्रियेदरम्यान वेळोवेळी भेटी देऊन भरती प्रक्रियेच्या माहितीबाबत अद्ययावत राहण्याची जबाबदारी ही उमेदवाराची असणार आहे. त्यांनी स्पष्ट सूचना दिलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिवशी 18 वर्ष पूर्ण असावेत. त्यानंतर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी वयोमर्यादा 38 वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी 43 वर्ष. जर अनुभव या ठिकाणी विविध पदांसाठी जर आवश्यक असेल तर त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी 45 वर्ष कमाल वयोमर्यादा वाढवलेली आहे. बघा भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, स्वातंत्र्य सैनिक यांना 45 वर्ष वयोमर्यादा आहे. त्यानंतर खेळाडू या प्रवर्गाकरता 43 वर्ष आहे आणि मित्रांनो अनाथ मुलांकरता आरक्षण विहित करण्यात आलेलं आहे. महत्त्वाच्या या ठिकाणी बघा मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक राहणार आहे. उमेदवारांना नियमानुसार मराठी हिंदी भाषेच्या परीक्षा त्याने अगोदरच उत्तीर्ण केल्या नसतील तर निवड झालेल्या उमेदवारांना एतदर्थ मंडळाची ही मराठी हिंदी भाषा उत्तीर्ण होणं आवश्यक राहणार आहे. प्रवेश शुल्क 500 रुपये, 300 रुपये खुल्या प्रवर्गासाठी, 500, 300 रुपये राखीव प्रवर्गासाठी. लेखी परीक्षा, व्यावसायिक चाचणी परीक्षा, माजी सैनिकांना आवेदन शुल्क भरण्याची अट या ठिकाणी लागू नसणार नाही. ऑनलाईन परीक्षेचा अर्ज कसा भरायचा, स्टेप बाय स्टेप यामध्ये सर्व माहिती या ठिकाणी मित्रांनो दिली आहे. आपली प्रोफाईल कशी बनवायची, युजर नेम पासवर्ड जतन कसा करायचा किंवा फोटो अपलोड कसा करायचा यासारख्या महत्त्वाच्या बाबी यामध्ये स्टेप बाय स्टेप सर्व माहिती या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरण्यासंदर्भात दिलेली आहे. पदाचे नाव मित्रांनो इंग्लिशमध्ये त्या पदांचं नाव दिलेलं आहे, पदाचं मराठीमध्ये सुद्धा या ठिकाणी नाव दिलेलं आहे, जेणेकरून आपल्याला फॉर्म भरताना याची गरज पडणार आहे. ते या ठिकाणी त्यांनी माहिती पुरवलेली आहे. आपण पेमेंट हे डेबिट कार्ड, नेट बँकिंग या ठिकाणी भरू शकतो. ऑनलाईन अर्ज या ठिकाणी रात्री 12 वाजेपर्यंत आपण भरू शकतो त्या संकेतस्थळावर. त्यानंतर आपल्याला टोल फ्री क्रमांकसुद्धा या ठिकाणी माहितीसाठी दिलेला आहे, तो आपण या ठिकाणी लिहून घेऊन त्यांना फोन करून माहिती शंका विचारू शकतो. नंतर अर्जातील माहितीचे पुनरावलोकन आपण करू शकतो. प्रिंट व्ह्यू या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्याला PDF या ठिकाणी अर्ज तो पाहता येईल. परीक्षेचं स्वरूप कसं आहे बघा, गट क पदांकरिता 200 गुणांची संगणीकृत पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार आहे.
एकूण बघा या ठिकाणी मित्रांनो, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व भौतिक चाचणी या विषयावर प्रश्नांकरता 50 गुण याप्रमाणे 200 गुणांची प्रश्नपत्रिका राहणार आहे. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असणार आहेत. मित्रांनो, यासाठी 30 गुण याप्रमाणे प्रत्येकी बघा हे जे विषय आहेत, मराठीसाठी 30 गुण, इंग्रजीसाठी 30 गुण असे एकूण 120 गुणांची व नंतर 80 गुण विषय आधारित प्रश्न असणार आहेत. एकूण 200 गुणांची परीक्षा असणार आहे. वाहनचालक या पदाकरिता लेखी परीक्षा 200 गुणांची, व्यावसायिक चाचणी 40 गुणांची असणार आहे. म्हणजे एकूण मित्रांनो 240 गुणांची वाहनचालक पदासाठी परीक्षा असणार आहे. परीक्षेचा कालावधी 2 तास असणार आहे. निवड पद्धती बघा, उमेदवाराची निवड ही लेखी परीक्षेच्या गुणांच्या आधारे. मित्रांनो, मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार नाही. महत्त्वाची बाब म्हणजे आणि 45% गुणपेक्षा अधिक प्राप्त करणं त्यांना गरजेचं राहणार आहे. त्याच्यावरती या ठिकाणी मित्रांनो मेरिट लिस्ट लागणार आहे. निवड सूची बनवताना त्यांना या ठिकाणी 45% वरती गुण असणाऱ्या उमेदवारांची ते लिस्ट बनवणार आहे. सर्वसाधारण ज्या अटी दिल्या आहेत मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा, संकेतस्थळावर कुठे जावं या ठिकाणी महत्त्वाच्या बाबी त्यांनी स्पष्ट केलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. मित्रांनो, ही जर तुम्हाला मी अगोदर सांगितले की जर तुम्हाला जाहिरात जर पाहिजे असेल, कोणती कागदपत्र या ठिकाणी लागणार आहे, सर्व काही जाणून घ्यायचं असेल, ही जर माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये अपलोड करायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जा, लिंकवर क्लिक करा आणि मोबाईलमध्ये सर्व माहिती जाणून घ्या. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच या ठिकाणी लाईक करा, इतरांना माहितीसाठी शेअर करा आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.